श्री भागवत धर्माचार मंडळ सरवली अखंड हरिनाम सप्ताह श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा 2025 मोठ्या उत्साहामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली आहे. सरवली गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्र येत विविध धार्मिक कार्यक्रमांच्या माध्यमातून हा श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा साजरा करत असतात. यंदाचा हा 81वा वर्ष आहे. या वर्षामध्ये अनेक विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन श्री भागवत धर्माचार मंडळ सरवली यांच्या वतीने करण्यात आले आहे. संपूर्ण सरवली व सरवली परिसरातील भाविक भक्त या अखंड हरिनाम सोहळ्यानिमित्त या सप्ताहाला आपली उपस्थिती दर्शवत असतात. जवळपास आठवडाभर या सप्ताह सोहळ्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम, प्रवचन, कीर्तन, हरिजागरण, त्यासोबतच महाप्रसादाचे आयोजन केले जाते. गावातील सर्व लहान मोठे, महिला, पुरुष, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होतात. भूतो न भविष्यती असा हा उपक्रम राबवण्यात येतो. या अखंड हरिनामाची सुरुवात श्रींचा अभिषेक करून करण्यात आली. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाआरती देखील करण्यात आली. या संपूर्ण श्री भागवत धर्माचार मंडळ सरवली आयोजित अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने श्रीकृष्ण जन्मोत्सव 2025 या धार्मिक कार्यक्रमाची माहिती उपस्थित सर्व मान्यवरांनी, ग्रामस्थांनी दिली आहे.
पहिला प्रथम आमच्या पूर्वजांनी हा अनमोल ठेवा ठेवलेला आहे, त्यांच्या आम्ही फार फार ऋणी आहोत. आणि आज 1945ची जी स्थापना आहे आणि आम्ही त्यांनी युलेशरोप लावले दारी तेव्हा त्याचा गेला, त्याचा वेळी गेला गगनावरी आणि 81 वर्षामध्ये आम्ही पदार्पण करीत आहोत. आणि या सप्ताहासाठी आमचे सर्व ग्रामस्थ मंडळ इराणीने भाग घेऊन गेले 3 महिन्यापासून याचं नियोजन चालू असून आज हा श्रींची स्थापना झाली, त्याबद्दल मला फार फार आनंद झाला, ग्रामस्थांना झाला. आजची श्रीची स्थापना आपल्या गावचे बंडू वसंत पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र राज्य आणि त्यांच्या सौभाग्यवती विद्या बंडू पाटील, तसेच दुसरे श्रीचे मानकरी आमच्या गावचे किशोर मगन चौधरी, उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी भिवंडी आणि त्यांच्या सौभाग्यवती मीना किशोर चौधरी यांच्या शुभ हस्ते श्रींची स्थापना झाली. त्याच पद्धतीने ध्वजपूजा आमच्या गावचे साईनाथ शनेश्वर पाटील व त्यांच्या धर्मपत्नी सुनीता साईनाथ पाटील यांच्या शुभ हस्ते, दुसरा संतोष तुकाराम पाटील यांच्या शुभ हस्ते वीणापूजन झालं. तसेच सर्व आजचा हा कार्यक्रम एकदम खेलीमेलीच्या आणि आनंदाच्या याच्याने पार पडत आहे, याचा आम्हाला ग्रामस्थांना फार फार आनंद आहे. मी हे करतो की देवाला प्रार्थना, जब तक चांद सूरज रहेगा तब तक ये हमारा हरिनाम सप्ताह चलेगा. या वृत्तीने आम्ही आज या सप्त्याची स्थापना आमच्या ग्रामस्थांच्या हस्ते झालेली. धन्यवाद.
आमच्या पूर्वजांनी ही परंपरा चालू ठेवलेली आहे. एक अध्यात्म आणि सामाजिक ऐक्य राहावा आणि सर्व ग्रामस्थांनी त्याच्यात भाग घेऊन एक गावची एकता कशी राहील आणि आपला धार्मिक, आपला महाराष्ट्र कसा आपला धर्म टिकेल हा उद्देश ठेवून आम्ही ग्रामस्थ या दरवर्षी हे सप्ताहाचा साजरा करतो.
प्रथमतः आपल्या माध्यमातून समाजाला, संपूर्ण समाजाला रामकृष्ण हरी तरीच जन्मा यावे दास विठोबाचे व्हावे. या ठिकाणी जो सप्ताह आमच्या पूर्वजांनी सुरू केला त्या पूर्वजांच्या चरणी आधी नतमस्तक होतो, कारण ज्याने हा ठेवा निर्माण केला आणि त्यांच्या ठेवामध्ये आज आम्हाला हा आनंदाचा क्षण उपभोगायला मिळतो. आणि त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आज आमच्या ग्रामस्थ मंडळ सरवली आणि भागवत धर्माचार मंडळ सरवली यांनी या सप्ताहाची श्रींची स्थापना करण्याचा मान मला आणि माझा मित्र किशोर चौधरी यांना दिला, त्याबद्दल मी ग्रामस्थांचा आणि आमच्या मंडळाचा या ठिकाणी शतशः आभार मानतो. त्यांनी आमच्यावरती प्रेम दाखवलं, खरोखरच मी त्यांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतोय आणि आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की समाजातील सर्व घटकांनी या हरिनाम सोहळ्याचा आनंद घ्यावा आणि या सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हावे ही सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करतोय. असा सोहळा या संपूर्ण स्वर्गामध्ये नाही, स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा की मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा कशासाठी, तर नामसंकीर्तन संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतराची. म्हणून सर्वांना रामकृष्ण हरी करून या ठिकाणी सर्व समाजातील या संपूर्ण पंचक्रोशातील आमने लोणार परिसरातील संपूर्ण भाविकांनी या संपूर्ण हरिनाम सोहळ्याचा या ठिकाणी महाप्रसाद घ्यावा ही विनंती आपल्या माध्यमातून. जय रामकृष्ण हरी.
असे कळत न कळत चिकार लोकांनी, पूर्ण गावाच्या लोकांनी याच्यात भाग घेऊन आणि त्यांना सहकार्य केला त्यावेळेला ना. आधी पण तेव्हा लोक तो म्हणजे ज्या वेळेला ज्या गेले एका वर्षी पाठीमागे गेलो तर तेव्हा टोल वाजवला का लोक ताबडतोब जमायची विना घेण्यासाठी. आता अशी पोरं झाली आहेत, फॅशन झालेली आहे. तर या मुलांना माझी विनंती आहे का आपण खरोखर सप्ताह माझा आहे, माझ्या गावामध्ये आहे, मी या सप्त्याचा आहे, पण आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन हा आनंद कुठे मिळणार नाही, हा आनंद लुटण्यासाठी आपण सर्वांनी इथे राहावा. अशी गेली परंपरा ती आपल्याला टिकवण्यासाठी आपण सर्व तरुणांनी याच्यामध्ये सहभागी व्हावा ही श्रीकृष्ण भगवंताकडे प्रार्थना. रामकृष्ण हरी.